बापरे दादा हो, अय लाईट कथा चमकी राहणार आणि गोल चक्रव्यूह आहे तर झालं, लय परेशान करणार आहे भाऊ. अरे दादा हो, समय समय जा रे दादा हो. हा देखा ना गाड्या कथाई कथाई घुसराण्यात, इकडून तिकडे, तिकडून इकडे. अरे बाप रे बाप रे बाप रे बाप, कसं काय समायतस आणि कसं काय जातस हेच ना जीवले माहित रे दादा हो. अरे दादा हो, समय समय जा. हा गाडीला तुमला हेल्मेट नाही, तुमले काही सुरक्षा नाही. ते सिग्नल चमकी राय ना, पण ते कोणी नियम पाळाय ना नाही दादा हो. हा कोणीच थांबत नाही, कोणीच नाही. हा मग ते सिग्नल काय उपयोग नाही लायले दादा हो. हा असं करू नका, आपलं जीवन हे अनमोल आहे दादा हो. शांतता जा, सिग्नलनी वाट देखा रे दादा हो. हा बरं चला मग बाय. B R Patil ना तुमले शुभेच्छा. आज चांगला दिवस आहे, हा नारळी पौर्णिमा आहे दादा हो. सगळं काही ठीक आहे दादा हो, पण देखा नियम पाळशात तर तुमनं भलंच आहे, आणि नियम नाही पाळत तर मग काय नाही रे दादा हो, या जीवनमा काहीच नाही बरं. एक क्षणभंगूर जीवन आहे, एक मिनिट नाही जर घाई करी तुम्ही हो तरी खतम आहे. म्हणून दादा हो, आई खानदेशी अहिराणी भाषामा समजाडस, आता तथा पाहू नका, व्यवस्थित जावा आणि नेमका तुमनं प्रवास करा. नाही घाई करशात एक सेकंद मा चुराडा विजास रे माणूस ना. म्हणून बाबा हो, आज नारळी पौर्णिमा आहे, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि घर पोचा, म्हणजे तुमनं भलं होई आणि सगळा लोक ह्या चांगलाच राहायला पाहिजेत. म्हणून मी B R Patil, Anmol jivan B R Patil या चॅनलवर तुमनं सगळ्यांचं स्वागत करस. अहो व्हिडिओ व्हायरल करा दादा हो आणि सगळीकडे पोहोचावा. जीवन आपलं अनमोल आहे, आई नाही भेटणार कधी, माणूसना जन्म नाही भेटणार. म्हणून माणूसना जन्म पाहिजे सार्थक करा, दुसऱ्यांना भलं करा, आपलं बी भलं करा आणि सुखी राहा. धन्यवाद. चला bye, see you, best of luck, धन्यवाद. भेटूच ना आपण. हा ओके, चला गोल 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 फिरू दादा हो, पृथ्वी गोल आहे.